काय मावशी, काय नाव त्याचं?
बाबू चल.
बाबू.
चल चल चल, तू त्या साईडने जातो.
Hey, good afternoon guys, welcome back to the new vlog. कारण का आज मी आपल्या ब्लॉगची सुरुवात लेट करते थोडंसं, कारण का माझं मी सगळं आटपून घेतलं आहे काम वगैरे हातासरशी, कारण का मला काल तुझा उपवास असं मला आज लागल्यासारखं झालं आहे, कारण का थोडंसं गरगरतं आहे, डोकं दुखतं आहे, मळमळतं आहे, सगळ्या गोष्टी आज एकत्र होतात. सो म्हटलं सगळं आवरून घेऊ आणि मग आपल्याला कसं शांत बसता येईल. सो आता सगळं आवरून झालं आहे, आता फक्त दुपारचं जेवणाचं बघते, त्यानंतर फ्री आहे आणि त्यानंतर आपल्याला ब्लॉग एडिट करायचा आहे. अजून तुम्हाला जी काल गुड न्यूज सांगितली त्याचा हँगओव्हर अजून पण आहे, पण स्टील अजूनही असं होप्स होते की ठीक आहे, थोडंसं अजून चांगलं काहीतरी ग्रेड मिळायला पाहिजे होतं, पण हे पण इनफ आहे. जसं की काही गोष्टी मॅनेज करून काही गोष्टी होतात, सो असंच. सो आता दुपारसाठी बनवते मी ढेमशाची भाजी. मी जी मम्मीने शिकवली तशी मी कधी घरी बनवली नव्हती, पण आता ही मी भरपूरदा बनवून झालं तर मला पण आवडायला लागली आहे. सो चला पटकन करून घेऊ. सो एकीकडे मी आता ढेमशाची भाजी करत ठेवली आहे आणि एकीकडे आता माझ्या भाकरी चालू होतील आणि सगळं तर झालंच आहे. आता फक्त जेवण करायचं बाकी आहे, कारण का आता भूक पण लागली, कारण का वेळ पण झाला आहे. सो मी तुम्हाला एकदा केली आहे ढेमसाची भाजी. बऱ्याचशा जणांना ही भाजी हे येत असेल, पण मग ज्यांना जर येत नसेल तर मी याची शॉर्ट्स टाकणार आहे आपला चॅनलवरती, सो नक्की जाऊन ती बघाल. आपल्या व्हिडिओच्या अगोदर ती शॉर्ट येऊन जाईल. आणि आता मी ते भाकरी करायला घेते, तर आता ऑलरेडी माझा तापला आहे खूप जास्त, सो मी आता भाकरी करून घेते आणि लवकरात लवकर जेवण करून घेऊ, कारण का पुढचे पण कामं अजून पर्सनली माझे बाकी आहेत, सो ते पण करायचे आहेत. स्वयंपाक तर झाला आहे करून, आता कपडे लावले होते मशीनला, आता मशीनचे पण कपडे झाले आहेत, सो तो एकदा वाळत टाकून देऊ, नंतर जेवायला बसता येईल. जी कळी मी तुम्हाला मागच्या वेळी दाखवली होती, आता त्या ॲक्च्युली ते फुल उमललं आहे आणि इतकं क्यूट दिसतंय ते, पूर्ण फुललं आहे ते. त्याचबरोबर वरती अजून एक येतं आहे, हे ते उमलेलं आताच. सो वरण, ढेमसाची भाजी.
आणि भाकर. मस्त जेवण करून घेऊ, कारण का माहीत नाही का आज आमचं काम लवकर आवरून झालं आहे की लवकर उठलो आहे म्हणून सगळ्या काय गोष्टी आवरून झाल्या. कारण का माझा स्वयंपाक करून झाला, घर आवरून झालं, कपडे वगैरे सगळं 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 टोटली झालं आहे. आणि तरी दिवस अजून म्हणजे जात नाही लवकरात लवकर, कारण आताशी 12:30 वाजले आणि भूक पण लागली आहे. सो म्हटलं आधी जेवण करून घेऊ, मग आपल्याला आपले शॉर्ट्स एडिट केली आणि ती पण अपलोड झाली आहे. तर तुम्ही पाहिली असेल तर, जर पाहिली नसेल तर नक्की जाऊन बघा, कशी वाटली मला सांगा. आणि त्यानंतर आता व्हिडिओ एडिट करायची आपला कालचा व्लॉग. सो चला आधी जेवण करून मग एडिट करू.
कुत्री पाहिजे.
<laughs>
The next day.
So guys, good afternoon, good evening बोलणार होते. Good afternoon, welcome back to the new vlog. So आपण कालचाच व्लॉग आज कंटिन्यू करतो आहे. सो आज मग मी काल एंड नाही करू शकले, थोडंसं काहीतरी गोष्टी होत्या त्यामुळे. पण आता मी हा व्लॉग इथपासूनच कंटिन्यू करते आहे. सो आता मी चालली आहे मावशीच्या घरी. सो चला मी रस्त्याने दाखवतेच तुम्हाला. दादी मशीन किती दिवसापासून तिथेच आहे ती?
कोणती?
पण काय होतंय की नाही तिथे?
रस्त्यांची कामं चालू असतील.
पण आता एवढाच तीनदा चारदा चक्कर झाला ना, तिथेच आहे तरी ती.
तीनदा चारदा कशा?
एकदा आम्ही गेलो इकडे, ते नंतर आपण इकडे गेलो गावी, त्यानंतर यांनी इकडे चक्कर मारला नव्हतं तेव्हा, आणि आता
चक्कर मारायला इकडे आणलं.
हां.
दोन.
सो गाईज, आता मी इकडे आले मावशीच्या घरी, म्हणजे मावशींच्या दुकानावरती. आणि आल्याला मी खायला सुरुवात केली आहे. मी तर एक दिवस येतो दुकानावरती गल्ल्यावरती असेल ना, सगळा अर्धा लॉस माझ्यामुळेच होईल.
बात तो सही है. <laughs>
ॲक्च्युली झालं आहे मोरच्या अपेक्षाने, इथं मोराचा आवाज आला होता. आणि थोड्या वेळानंतर जाऊ आम्ही. झाला.
काय व्हिडिओ कॉल.
पाहिजे बघ.
यार, पण मोराच्या हिशोबाने आलो, मोरच नाही इथे. आवाज द्या बरं त्याला.
थांब ना जरा, पुढे जाऊ ना, पुढे जाऊ ना, तुझं ठीक आहे. त्याचा ठिकाणा मला माहिती आहे, पण तू म्हणतो इकडं लागला, तू म्हणती. मग तिथं ते सरळ राहत.
मोर बघायला आलो पण मोरच भेटत नाही इथे.
मावशी काही गॅरंटी नाही सांगायचं इथं राहतो मोर म्हणून.
आई इंजिनियर आहे.
मग ती तिकडं तो जातो, ते नेला तिकडं पण नाही.
हे बघ मोर.
कुठं? हा हा बघ, हा बघ.
तो बघ, तो बघ.
पाहिले का, पाहिले का तो काय?
कुठे आहे मोर?
पण तो लांडोर आहे.
मोर नाही, तो लांडोर आहे.
लांडोर आहे. पण केवढा झाला घेऊन महाग ओरडत आहे.
लांडोर. फायनली मोर तर नाही पण लांडोर भेटला. त्याला तुम्हाला जवळून दाखवते. किती फिरवलं यार त्याने.
मध्ये गेला असता का त्याला केक टाकला असता का मध्ये गेला.
लांडोर आहे पण मम्मी ते मोर असेल.
हम्म. मोर मम्मी तो लागला ना. टाकला झालं.
मम्मी पण तुम्हाला दिसतो मला, मी शोधत बसले कुठे आहे तो.
तर तो मधी पण आहे वाटतं.
कुठे? चला ना मग मध्ये जाऊ.
मध्ये इथून जावं लागेल गार्डन. तू जाणार ना मग.
फक्त पिसाळा नाही.
पाहू इकडे राहत आहे. इथं कोणी राहत नाही वाटतं, पडलेलं.
जातात ना काय काय.
हम्म.
पण तुमच्या इकडे याच्याला तर पूर्ण हिरवळच आहे, भारी वाटतं.
पाऊस पडला ना, तरी पण पाऊस नाही. ते फुलबाग किती सुंदर आहे कलर त्याचा.
हे एलिव्हेटर कलर फुल.
लेव्हेंडर, पण ते विषारी असतं ना मम्मी, लेव्हेंडर कलरची फुलं.
कोण बोललाय?
नाही.
मला नाही माहिती.
अरे आज हे गेले कुठं पण, कटिडीला गेले.
ते बघ.
काय ते ओरडतात.
मोराचा आवाज येतोय आता आम्हाला, पण काही नाही करू शकत. त्याच्यासाठी खाऊ पण आणलं होतं आम्ही, पण तो पूर्ण त्या साईडला आहे आणि आम्ही ह्या साईडला आहे. आता लांडोर दिसला आम्हाला, पण मोराचा आवाज तुम्हाला पण पाठीमागून बॅकग्राऊंडला येत असेल.
खायला.
मागं मागं
येईल तो.
हं?
मागं
किती छान आहे.
मागं बाई.
आणि आपण त्याला तिकडे शोधत गेलो.
थांब. चल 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 चल.
येईल तो.
थोडस साईडला व्हा ना, तो घाबरेल परत.
घाबरे थोडस मागं तो खाली उतरला का मग त्याच्याशी या. चल ये ये इकडे. चल बाबू, चल ये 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 खा. केक कुठे ग दीदी? केक कुठे ठेवला? खाली येतो, येईल खाली. तुम्ही म्हणून तो येईना खाली.
हो हो.
चल ये ये. काय बाबू, काय खा बाबू, पिल्लू खा.
वाव, मी फर्स्ट टाइम.
Thank you आल्याबद्दल, thank you. घे, घाबरू नको, घे, खा खा खा. पाहिलं ना?
किती क्यूट आहे तो.
किती वाट पाहायला लावली मला शहाण्या. घे खाऊन, खाऊन घे.
एकदा पिसारा फुलव ना बाबा.
नाही फुलवणार काही. तुझं झालं का? मागं ये, मागं ये खायला.
आता ते कोणतरी आलं, ते ते
सिक्युरिटी आली.
तू जाईल निघून.
नाही, मागं ये. तेवढं खाऊ. तुम्हाला त्यांना विचारते, चहा ठेव ना,
Shit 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 shit.
चहा ठेव ना. आहे ना, आहे आलं पाहिजे.
आला आला आला.
हां,
दिसला शेवटी मोर दिसला.
शोधलं त्याला त्यांनी, तिथे पाहिलं का?
आम्ही कुठं कुठं फिरून आलो बघायला,
याला मोराला
हा ना, तो रोज येतो ना माझ्याकडं, रोज येतो.
मोर बघितला नाही म्हणता.
त्याला पडकेला मग खायला
तुला पोरी चहा देऊ?
हो.
खायला खायला टाकेल असं मोर.
तो रोज येतो असं.
त्याचा पिसारा तर बघ किती छान आहे.
अद्रक खाय का डोक्याच्या?
हं.
एकतरी पिसारा सोडून जा यार.
आला चल पिसारा किती छान,
तो बिचारा.
किती छान.
किती छान. आज पहिल्यांदा सगळं तुरा बघ ना त्याचा,
त्याची मानच बघतीये.
किती छान कलर आहे ना.
किती घडण भारी त्याचे.
त्याचा माझा व्हिडिओ काढ बरं का टाकताना.
आता तू कसं काय कर त्याच्याजवळ तर जा,
त्याच्याजवळ टाकते ना अशी बसल्या बसल्या.
मग जा ना.
हो, हे मम्मी तुझे डोळे बघा.
कुत्र्यावर लक्ष ठेवा त्या लोकांना म्हणा.
हम्म.
ते कुत्र्याचा लय त्यांना त्रास देतात. चल इकडे बाबू, मागे ये, चल ये माग, ये माग, ये
गेला बाय बाबू माग.
ए ऐकलं तुझं बघ, माया आला. तू थांब ना.
ये बाबू इकडे ये, ये खाय खाय, धर.
ओ पाळी की काय तो.
चल चल चल, खाय खाय, ये खा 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 खा.
पाळीवच झालाय. मावशीचं पण दे.
वाट पाहायला लावतो तू. काय काय ही दीदी तुझी. खा, खाऊन घे, खाऊन घे.
किती क्यूट आहे बघा तो.
पाहिलं आता तू.
आणि फिरून आलो शिवाय त्याच्या.
फिरून हा.
पिसारा फुललेला असतात अजून सुंदर.
शी, त्याचं नाव.
हा बाबू.
ते जव्हार मोखाडा तिकडे नाही का एक कावळा बोलतोय. हा.
काय माहिती खरं आहे खोटं आहे काय माहिती.
म्हणतात.
जाते ना, बरेच जण जातात.
सासूबाई ठीक आहे.
मीडियावाले गेले होते ना. हा.
पाहिलं का तुम्ही?
हा, मीडियावाले गेले होते ना ते टीव्हीला.
नाही, प्रत्यक्ष पाहिलं का एकदा?
टीव्हीला दाखवलं.
त्याला अजून पाहिजे वाटतं.
त्याच्यासाठी आम्ही असं गेलो, असं पूर्ण फिरून आलो तिथे एका गार्डन मध्ये त्या साहेबाच्या.
मम्मी तो मध्ये येतोय, मम्मी तो मध्ये येतोय.
त्यांनी आवाज दिला आम्हाला.
नाही येणार तो मध्ये, कसं काय येईल तू?
काय राहील तिथं?
नाही ते
तू तिथं बाहेरच राह.
खूप वेळेपासून या मोराच्या मागे आलो, तेव्हा नाही भेटला आणि आत्ता येऊन बसला तो इथे.
तिला तू आहे ना त्या साईडने जाय.
खूप क्यूट आहे.
ऐक ना, त्या साईडने जाय.
हा. कुठनं?
तिकडे जाय खाली.
इकडे मला भीती वाटते हो.
हा. चप्पल देते, थांब थोडं, चप्पल दे ना. ये ये, चाल.
नाही खाणार आहे आता, भरपूर खाल्लं.
भरपूर खाली.
खूप क्यूट होतो.
तो आता त्याच्यावरती खाऊ राहिला.
आणि स्पेशल याच्यासाठी चालू होतो इकडे आणि तो भेटला.
बाबू चल, बाबू चल चल, धर हे बाय.
बाबू. काय मावशी, काय नाव त्याचं?
बाबू चल.
बाबू.
चल चल चल, तू त्या साईडने जाय तो.
आता आम्ही निघालो घरी जायला आणि जाताना मला पैसे पण भेटले खर्चायला. I hope so guys, तुम्ही आपला आजचा व्लॉग एन्जॉय केला असेल. मी आजचा व्लॉग इथे सेंड करते. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.